नंदुरबार बस स्थानकात मंगळसूत्र चोरी करणारी महिला शहर पोलिसांच्या ताब्यात. आरोपीकडून एकूण अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शहर बसस्थानक येथे फिर्यादी नामे यामिनी पाटील, वय बावीस वर्ष, राहणार तालुका जिल्हा नंदुरबार हे बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र मणी अज्ञाताने चोरून नेले म्हणून शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्वद दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांनी लागलीच एक पथक शहर बसस्थानक परिसरात रवाना केले. शहर पोलीस ठाण्याचे पथकाकडून बसस्थानक परिसरात सदर मंगळसूत्र चोराचा शोध सुरू असताना घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस पथकास एक संशयित महिला फिर्यादींचे मंगळसूत्र चोरी करताना दिसली. सदर महिलेचा शोध घेण्यासाठी पथकाने वेगवेगळ्या दिशेला शोध घेतला असता ती मिळून आली. सदर महिलेला नाव गाव विचारला, तिने नाव वर्षा कांतीलाल भोसले, वय अडतीस वर्ष, राहणार हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे सांगितले. तसेच तिला विश्वासात घेऊन विचारपूस करता तिने मंगळसूत्र चोरी केले असल्याची कबुली दिली. त्यान्वये वर नमूद महिला आरोपीकडून एकूण अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात शहर पोलिसांना यश मिळाले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल सह गुन्हे शोध पथकातील महिला पोलीस शिपाई निंबा वाघमोडे, पोलीस शिपाई हरेश कोळी, ललित गवळी अशांनी केले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.